नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, L I C housing finance मार्फत कनिष्ठ सहाय्यक पदांची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तब्बल दोनशे पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रात त्रेपन्न पदे या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे. पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला बत्तीस हजार पासून पस्तीस हजार दोनशे पर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे भरपूर सारे अलाउन्सेस LIC मार्फत तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, L I C housing finance limited यांच्या मार्फत ज्युनियर असिस्टंट पदाच्या वॅकन्सी निघालेल्या आहेत. तब्बल दोनशे पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. बंपर अशी भरती आहे मित्रांनो, पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न वॅकन्सी असणार आहे. प्रत्येक स्टेट वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, नियुक्ती झाल्यानंतर म्हणजे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीचे तुमचं रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये लोन प्रोसेसिंग वर्क असेल, डॉक्युमेंट मॅनेजमेंटचं वर्क असेल किंवा डॉक्युमेंट स्कॅनिंगचं वर्क तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार, त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि यासाठी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पासून चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये टेंटेटिव्हली म्हणजे अंदाजे सप्टेंबर दोन हजार चोवीसला तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन एक्झाम असणार आहे आणि परीक्षेच्या सात ते चौदा दिवस अगोदर तुम्हाला वेबसाईटवरती हॉल तिकीट देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वेबसाईटची लिंक तुम्ही या ठिकाणी बघू शकता, W W W dot L I C housing dot com he website असणार आहे आणि या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही याबाबतचे अपडेट घेऊ शकणार आहे. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बत्तीस हजार पासून पस्तीस हजार दोनशे पर्यंत तुम्हाला पगार या ठिकाणी दिला जाणार आहे, ज्यामध्ये basic pay, H R A, बाकीचे बेनिफिट्स असतील, पी एफ असेल, या सर्व गोष्टी इन्क्लूड असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजे मेडिक्लेम असेल, gratuity, group insurance scheme, housing loan, performance link incentive असे वेगवेगळे बेनिफिट तुम्हाला पगाराव्यतिरिक्त LIC मार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. प्रत्येक वर्षी दहा पर्सेंटने तुमच्या पेमेंटमध्ये हाईक देखील या ठिकाणी होणार आहे. जॉईनिंग केल्यानंतर मित्रांनो सुरुवातीच्या काळात सहा महिने हा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. मात्र या प्रोबेशन पिरियडमध्ये तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला परमनंट देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. टोटल दोनशे पोस्ट असणार आहे आणि यासाठी एकवीस ते अठ्ठावीस दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. जर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे साठ पर्सेंट मार्कासहित आणि कम्प्युटर रिलेटेड थोडंसं नॉलेज तुमच्याकडे आहे आणि या संदर्भात सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, एकवीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. म्हणजे मिनिमम एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार असेल त्यांना कोणत्याही प्रकारची वयाची सूट दिली जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकीचे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, एज लिमिट आहे, या सर्व गोष्टी तुमच्या एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत फुलफिल असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे हा क्रायटेरिया जो आहे तो फुलफिल करणं गरजेचं असणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन घेतली जाणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवून देणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनचे स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टोटल दोनशे मार्कची ही एक्झाम असणार आहे, ज्यासाठी दोनशे प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि दोन तासाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या पाच विभागामध्ये तुमचे क्वेश्चन या ऑनलाईन एक्झाम मध्ये विचारले जाणार आहे, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन एक्झाम तुमची इंग्लिशमध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये प्रत्येक एका बरोबर आन्सरसाठी एक मार्क आणि प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस मार्क तुमचे या ठिकाणी कापले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, LIC हाऊसिंग फायनान्सने ठरवून दिलेल्या कट ऑफनुसार जर तुमचे मार्क येत असेल तर त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी LIC मार्फत बोलवलं जाणार आहे. त्या संदर्भाचे अपडेट टाइम टू टाइम तुम्ही वेबसाईटवरती चेक करू शकता. वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही चेक करू शकणार आहे. यामध्ये जे फायनल सिलेक्शन तुमचं होणार आहे, इंटरव्ह्यूचे मार्क आणि तुमचे ऑनलाईन एक्झामचे मार्क या दोन्हींचा विचार करून फायनल तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मेडिकल एक्झामिनेशनसाठी देखील बोलवून देणार आहे. यामध्ये मित्रांनो इंटरव्ह्यू बरोबर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील होणार आहे. यासाठी इंटरव्ह्यूला जाताना सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या बरोबर घेऊन जायचं. या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला ईमेलद्वारे किंवा वेबसाईटद्वारे प्राप्त होणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ही जे संकेतस्थळ दिलेलं आहे W W W dot L I C housing dot com या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती आल्यावरती करिअर ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करू शकता. अप्लिकेशन तुम्हाला पंचवीस सात दोन हजार चोवीस पासून चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये तुमचा फोटोग्राफ असेल, signature, left thumb impression, hand written declaration आणि एज्युकेशनल सर्व जे डॉक्युमेंट आहे तो तुम्हाला स्कॅन करून व्यवस्थित अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो सर्व कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी आठशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि या व्यतिरिक्त अठरा पर्सेंट जीएसटी देखील तुम्हाला या ठिकाणी पे करायचे आहे. अप्लिकेशन रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याची संपूर्ण प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला जी वेबसाईट येईल त्या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर करिअर ऑप्शनमध्ये जाऊन जॉब ऑपॉर्च्युनिटीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर असिस्टंट यावरती क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईन हा ऑप्शन तुमच्या समोर येईल. त्यानंतर ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यासाठी click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचे सर्व डिटेल्स या ठिकाणी फिल करायचे. यामध्ये ईमेल ऍड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, व्यवस्थित आणि अचूकतेने भरायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ऍड्रेस थ्रू तुमच्याशी LIC मार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो एक रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि तुमची जो फॉर्म आहे तो पूर्ण करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो फॉर्म पूर्ण केल्यानंतर तुम्हाला फॉर्मची एक प्रिंट तुमच्याजवळ स्वतःकडे जपून ठेवायची आहे फ्युचर रेफरन्ससाठी. यामध्ये मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने पेमेंट तुम्ही credit card, debit card, net banking, U P I सारखे ऑप्शन थ्रू देखील करू शकणार आहात. याचबरोबर LIC चं जे अधिकृत संकेतस्थळ आहे ते तुम्हाला टाइम टू टाइम चेक करायचं आहे. संदर्भाचे सर्व अपडेट तुम्हाला LIC मार्फत W W W dot L I C housing dot com याच संकेतस्थळावरती प्राप्त होणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर वेगवेगळ्या स्टेट वाईज लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघत असाल तर मुंबई, नवी मुंबई, ग्रेटर मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, अमरावती, कोल्हापूर आणि जळगाव हे एक्झामिनेशन सेंटर ऑनलाईन एक्झामसाठी असणार आहे. तर इंटरव्ह्यूसाठीचे जे सेंटर असणार आहे ते तुम्हाला सेपरेटली ऑनलाईन एक्झाम तुमची शॉर्टलिस्ट झाल्यानंतर या संदर्भाचं अपडेट वेबसाईटवरून तुम्हाला मिळणार आहे किंवा या संदर्भाचा मेल देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. बाकीचं संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जनरल टर्म्स आणि कंडिशन या ठिकाणी दिले आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण कंडिशन तुम्हाला डिटेलमध्ये वाचून घ्यायची आहे. यामध्ये अचूक इन्फॉर्मेशन तुम्हाला ऑनलाईन एक्झामचा फॉर्म भरताना प्रोव्हाइड करायची आहे. एकापेक्षा जास्त अप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी करता येणार नाही, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. यासाठी मित्रांनो हे जे संकेतस्थळ दिले आहे या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे, अप्लाय करू शकणार आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.